नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत दिशा सालियान हिची कुंडली आपण बघायची आहे, राशी कुंडली बघायची आहे आणि तिचा गूढ मृत्यू कशामुळे झाला आणि हत्या की आत्महत्या ह्याचा अभ्यास आपण कुंडलीवरून बघायचा आहे. पहिल्यांदाच जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आपण नेहमी वेगवेगळ्या विषयाचे आपण नेहमी करत असतो, म्हणजे तुम्हाला अपडेट तुम्हाला आपल्या व्हिडिओचे मिळत जातील. वळूया आपल्या विषयाकडे. दिशा सालियान हत्या की आत्महत्या. 26 मे 1992 साली उडपी येथे तिचा जन्म झाला होता. मीन रास आहे. त्यानंतर मीन राशीमध्ये मंगळ आहे. मीन राशीतला मंगळ हा सुद्धा अनिष्ट असा समजला जातो, म्हणजे चंद्र आणि मंगळ हे कुंडलीमध्ये एकत्र आहेत तिच्या कुंडलीमध्ये. वृषभ राशीमध्ये शुक्र, रवी आणि बुध. वृषभ राशीमध्ये शुक्र असल्यामुळेच त्यांचं म्हणजे रूप वगैरे त्यांचं चित्रपटसृष्टीमध्ये असणं, कला क्षेत्रामध्ये असणं या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडल्या, दिसायला सुद्धा चांगल्या होत्या. त्यानंतर बुध आणि शुक्र यांचा औषध व कुंडलीमध्ये योग झालेला आहे. त्यामुळे चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी म्हणजे जोपर्यंत होत्या तोपर्यंत ते चित्रपटसृष्टीमध्ये राहिल्या. मिथुन राशीमध्ये केतू आणि धनु राशीमध्ये राहू त्यांच्या कुंडलीमध्ये होते. धनु राशीतला राहू हा शत्रू राशीतला समजला जातो आणि मिथुन राशीतला केतू हा सुद्धा शत्रू राशीतला समजला जातो. म्हणजे असायला काय पाहिजे, मिथुन राशीमध्ये राहू असायला पाहिजे आणि धनु राशीमध्ये केतू असायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर या राहू बरोबर राहू हा 8 अंशावरती आहे, म्हणजे राहू हा त्यांच्या कुंडलीमध्ये मूळ नक्षत्रामध्ये येतो आणि हर्षल सुद्धा वक्री आहे राहू बरोबर 24 अंशावर आणि नेपच्यून सुद्धा वक्रीच आहे 25 अंशावरती. हर्षल आणि नेपच्यून यांची अंशात्मक युती झालेली आहे आणि ती राहू बरोबर आहे, धनु राशीमध्ये राहू बरोबर आहे आणि यांचा राहू, नेपच्यून आणि हर्षल यांचा मंगळाशी केंद्र योग झालेला आहे. यामुळे गूढ मृत्यू होण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्याच्याबरोबर तिचा जो मृत्यू झाला 8 जून 2020 साली, त्यावेळेच सुद्धा आपण जर ग्रहमान बघायला गेलो तर आपल्या लक्षात येईल की कशी कुंडली फळ देते, गोचरचे ग्रह कसे फळ देतात हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. त्यावेळेला सुद्धा मिथुन राशीमध्ये राहू आला होता आणि धनु राशीमध्ये केतू आला होता. बरोबर ह्याची अपोजिट पोझिशन तयार झाली होती आणि बरोबर चंद्र सुद्धा त्या दिवशी या राहू चंद्र राहू हर्षल नेपच्यून या ग्रहावरून त्यावेळी जात होते. बघायला गेलं तर मकर राशीमधला शनी त्यावेळी सुद्धा मकर राशीमध्येच शनी होता आणि तो वक्री होता. आणि गुरु जो मकर राशीमध्ये या ठिकाणी त्यावेळेला गोचरीप्रमाणे होता, म्हणजे जी गुरुची साथ सुद्धा त्यावेळी मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. तिच्या ओरिजिनल कुंडलीमध्ये सिंह राशीमध्ये गुरु आहे, तिची साथ मिळाली नाही. आणि कुंभ राशीमध्ये सुद्धा मंगळ होता, म्हणजे शत्रू राशीमध्ये त्यावेळेला मंगळ होता. या सर्व कुंडलीचा आपण अभ्यास करता हे नक्की कळतं की तिची आत्महत्या करणं ती शक्य नव्हती, तर तिच्या कुंडलीमध्ये हत्येचाच असा योग आहे. आता कोणी केली, काय केली ह्याचा सध्या तपास चालू आहे, शिक्षा मिळेल की नाही हा पुढील भाग आहे. परंतु त्यांच्या कुंडलीचा आपण अभ्यास करता ही गोष्ट नक्की आपल्याला कळालेली आहे की आत्महत्या नसून तिची ही हत्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.